नमस्कार, आठवण लेखणीची मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आठवण लेखणी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अमर जीवन ज्योत प्रतिष्ठान संस्थेतर्फे व शिवसेना संयुक्त विद्यमानाने दिनदर्शिका दोन हजार चोवीसचे प्रकाशन सोहळा शिवसेना पश्चिमचे कार्यसम्राट आमदार विश्वनाथदादा भोईर यांच्या निवासस्थानी दिनदर्शिका दोन हजार चोवीसचे प्रकाशन सोहळा आमदार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले व त्या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय श्री अरविंद मोरे, शिवसेना कल्याण मुरबाड जिल्हा प्रमुख हे देखील उपस्थित होते. तसेच अमर जीवन ज्योत प्रतिष्ठान संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री विजयभाऊ अमर परियार, विधानसभा सहसंघटक मोहने टिटवाळा, तसेच मनीष तोमर, जिल्हा अध्यक्ष महाराष्ट्र शिवकामगार सेना माथाडी, तसेच भरत चव्हाण, कल्याण अध्यक्ष महाराष्ट्र शिवकामगार सेना माथाडी, हरवंश रॉय, उपाध्यक्ष महाराष्ट्र शिवकामगार सेना माथाडी, तसेच संपादक रवींद्र सोनवणे, सुनील कोनकर, मिथुन बनसोडे, महादेव कोळी, श्याम पाल, सत्यम बनसोडे, स्वप्नील कोनकर, मॉन्टी केदारे व इतर मान्यवर उपस्थित होते.
नवीन तंत्रज्ञान.